नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. मी आज आपल्यासमोर घेऊन आलो एक चित्रकाव्य. बऱ्याच दिवसानंतर मी चित्रकाव्य आपणाला ऐकविणार आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक चित्र दिसणार आहे माझी कविता चालू असताना, आणि या चित्रामध्ये एका माऊलीनं आपलं अत्यंत छोटंसं तानुलं एका काळ्या रानामध्ये एका चादरीवर झोपवलेलं आहे आणि ती काम करीत आहे. बायासोबत, सोबतच्या मजुरासोबत ती काम करते. अर्धा जीव तिच्या लेकराकडं आहे, अर्धा जीव कामात आहे. अशा अवस्थेमध्ये हा घेतलेला फोटो, या फोटो घेणाराचे शतशः आभार, त्याला कोटी कोटी प्रणाम. परंतु हे चित्र पाहून माझी कविकल्पना जागृत झाली आणि या कविकल्पनेतून साकारलेली ही कविता मी आज तुम्हाला ऐकविणार आहे. ऐकूया माझी कविता. कवितेचं नाव आहे जीव मागे अडकला. कवितेचं नाव आहे जीव मागे अडकला. माझ्या कामाच्या ओढीने खाली झोपविले तुला, लक्ष लागेना कामात जीव मागे अडकला. माझ्या कामाच्या ओढीने खाली झोपविले तुला, लक्ष लागेना कामात जीव मागे अडकला. तुला सोबत घेऊन सांग कसं करू काम, घरी बसून पोटाला कसा मिळणार दाम. रोज झोप शिरडून तुला वाटते घेईना, सारे पुढे जाता मला मागे थांबता येईना. माझ्या कामाच्या ओढीने खाली झोपविले तुला, लक्ष लागेना कामात जीव मागे अडकला. बाळाले कुरवाळीला काम नाही कुणी देत, तुला पाजण्याच्या वेळी मागे पडे माझी पात. पैसे काटितो मालक काम शिल्लक राहता, म्हणे लेकरू घेऊन इथे कशासाठी येता. माझ्या कामाच्या ओढीने खाली झोपविले तुला, लक्ष लागेना कामात जीव मागे अडकला. म्हणूनच माझा प्राण खाली झोपविला असा, डोळे मिटून ठेविला देवावर भरवसा. म्हणूनच माझा प्राण खाली झोपविला असा, डोळे मिटून ठेविला देवावर भरवसा. करा मजुरा करीता सोय पाळणा घराची सांगे कायदा तरी, कुणा भीती नाही त्याची. माझ्या कामाच्या ओढीने खाली झोपविले तुला, लक्ष लागेना कामात जीव मागे अडकला. असा वाट्याला आलेला जन्म जगावा लागतो, जसा नशिबाचा भोग तसा भोगावा लागतो. असा वाट्याला आलेला जन्म जगावा लागतो, जसा नशिबाचा भोग तसा भोगावा लागतो. माझ्या कामाच्या ओढीने खाली झोपविले तुला, लक्ष लागेना कामात जीव मागे अडकला. धन्यवाद. माझं हे चित्रकाव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला आणि या कवितेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.